नगर शहरात बाजारपेठेत चोरीची घटना घडली आहे. चोरटे सीसीटीव्ही कॅमेरात कैद. नगर शहरातील चितळे रोडवरील भर बाजारपेठेत चोरी झाली असून यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे, तर नागरिक भयभीत झालेत. नगर शहरातील चितळे रोडवरील दुकान चोरट्यांनी पहाटेच्या वेळी फोडली आहे. चितळे रोडवरील डी चंद्रकांत या मेन्सवेअर कपड्याच्या दालनाच शटर तोडून दुकानातून रोख रक्कम चोरी गेल्याची माहिती मिळतेय. तर त्याच ठिकाणी असलेले माजी नगरसेवक भैया परदेशी यांच्या हॉटेल प्यासाचे शटर उचकटून चोरट्यांनी चोरीचा प्रयत्न केलाय. भर बाजारपेठेत चोरी झाल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीच वातावरण आहे. तर हे चोरी करणारे चोरटे सीसीटीव्ही कॅमेरात कैद झालेत. तर या चोरीच्या घटनेची माहिती मिळताच तोफखाना पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून त्यांनी संबंधित दुकानांची पाहणी केली.
D N twenty four Nagar न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, पोस्ट लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.